नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Khanapur तालुक्यात यावर्षी पावसाने कहर केलाय. साधारणतः तेरा ते चौदा मे पासून आतापर्यंत सलग पाच महिने पाऊस पडत असून सरासरीपेक्षा तब्बल एकशे सतरा टक्के अधिक पर्जन्यमान झाले. त्यामुळे तालुक्यातील मोठा भाग नापेर राहिला असून पेरलेल्या क्षेत्रातही पिकांची अपेक्षित वाढ न झाल्याने शेतकरी संकटात सापडलेत. SANGLI जिल्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी तहसीलदार यांच्याकडे निवेदन देत शासनाने कोणतेही निकष न लावता सर्व शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत करावी अशी मागणी केली. यावेळी ॲडव्होकेट मुळीक म्हणालेत की खरीप हंगाम पूर्णपणे वाया गेला असून शेतकऱ्यांकडे रब्बी हंगामासाठी पैसा उरला नाही. त्यामुळे शासनाने पीक कर्ज माफ करून थेट मदत द्यावी, अन्यथा पीक विमा कंपन्यांवर सरचार्ज लावून त्या रकमेतून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी त्यांनी केली. यावेळी पत्रकार परिषदेला तालुकाध्यक्ष किसनराव जानकर, उपाध्यक्ष नानासाहेब मंडलिक, विधानसभा क्षेत्राध्यक्ष हरी माने, जिल्हा सरचिटणीस महेश कुपाडे, महेश फडतरे, तानाजी पाटील, मनोहर चव्हाण, सलीम मुल्ला, श्रेयस पाटील, राजकुमार गायकवाड, अक्षय यादव, मधुकर मुळीक, अमृता कुपाडे, प्रतिभा काटकर, संभाजी मोरे, धनंजय टेके, निवास साठे, धनाजी वर्णे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.